जो दिल्लीला कारचा स्फोट झाला, तर ह्या गोष्टीवर तुम्ही कधी आपल्या भारतातल्या जनतेनं विचार केला का हो? अरे तुम्ही साधं गोव्याला फिरायला गेले ना, गोव्याला स्वतःची गाडी घेऊन जरी गेले तरी गोव्याच्या बाँड्रीवरून तुम्ही दारूची एक बॉटलसुद्धा आणू शकत नाही, एक बॉटलसुद्धा. तुमच्या शंभर चेकिंग होत्या, चेकिंग होत्या आपल्या इकडं वापस येईपर्यंत. मग आर डी एक्सनं भरलेली कार दिल्लीच्या लाल किल्लेपर्यंत पोहोचली कशी? हा कधी तुम्हाला प्रश्न पडला का हो? हा कधी तुम्ही सरकारला प्रश्न विचारायचा प्रयत्न केला का? अहो त्याचं उत्तर मिळेल किंवा नाही मिळेल ती गोष्ट वेगळी आहे. केजरीवालचं सरकार असतं तर ठीक आहे, समजू बी शकलो असतो, पण अरे भाजपचं सरकार आहे, महाराष्ट्रात भाजपचं सरकार आहे, देशात भाजपचं सरकार आहे, सगळीकडं भाजप आहे, भारतीय जनता पार्टी. आणि तरीसुद्धा अशा घटना आणि वर मान करून सांगतात की जसं आमचं सरकार आलं तसं आतंक कमी झाला भारतातला, आतंक कमी झाला. अरे आपल्या जवानाची गाडी उडवली गेली आहे, जवानाची गाडी ही बुलेट प्रूफ नाही, हे कसं काय त्या लोकांना कळतं? आपले फिरायला गेलेले पर्यटक, साधं आपण लहानसहान मंदिर असलं किंवा साधं लहानसहान पर्यटन स्थळ असलं तर त्या स्थळाला कडेकोट सुरक्षा असती. मग इतकं मोठं पर्य पर्यटन स्थळ कुठं गेली तिथली सुरक्षा? तुम्ही हिंदू आहेत का म्हणून म्हणून मारलं, म्हणजे एकंदरीत काय हिंदू मुसलमानामध्ये वाद लावायचे काम केले. हा खेळ कुणाचा आहे? आणि सगळ्यात महत्त्वाचं, जेव्हा मतदान म्हणजे इलेक्शन लागतं, कुठलं तरी इलेक्शन तोंडावर आल्यानंतरच असे बॉम्बस्फोट, अतिरेकी हल्ले का घडतात भारतात? बाकीचे दिवस ही लोकं झोपीत असतात. कुठलं तरी इलेक्शन तोंडावर आलं की हल्ला घडला, कुठलं तरी इलेक्शन तोंडावर आलं की कंप्लीट हल्ला घडला. अरे राजकारण्यांनो, तुम्हाला लाजा वाटू द्या, काडी लावा तुमच्या राजकारणाला, कारण तुमच्या हल्ला घड घडवून आणण्यामध्ये जे लोक मरतात ना, जे लोक ती मेलेले लोक राजकारणी नसतात, कुठल्या एका पक्षाचे नसतात. आणि मेलेले माणसं तुम्ही परत नाही आणू शकत, त्यांच्या कुटुंबाचे ती चिराग असतात. काही लोकांच्या जीवावर त्यांचं कुटुंब चालायलेलं असतं, काही म्हातारे आईबापाची काठी असतात त्यांचे पोरं, तुम्ही ती हिरकावून घेताय तुमच्या असल्या घाणेरड्या राजकारणाला. आणि म्हणे परत काय, महाग त्या पाकिस्तानचं युद्ध झालं, आम्ही लाहोर भस्म केलं, अमकं भस्म केलं, पाकिस्तानातलं हे शहर, मग काय रातोरात उभं राहिलं का? ही मीडियावाली तर एवढे नालायक लोक आहेत ना, हे असं कटकारस्थान करणारे लोक आहेत. आणि मग मीडियावाले वरून संपादना करण्यासाठी काय सांगतात की म्हणे आम्ही इथलं जाऊन ते ठिकाण भस्म केलं, आम्ही तिथलं पाहिलं पाकिस्तानमधलं हे हे स्फोट स्फोटानं उडवलं, हे हे उडवलं, ते ते उडवलं. अरे तुम्हाला लाजा कशा वाटत नाहीत? पाकिस्तानमधलं तुम्ही हे शहर उडवताय, ते शहर उडवताय आणि रातोरात ते शहर उभं राहतं.
अरे किती मूर्ख बनवणार आहेत तुम्ही जनतेला, किती मूर्ख बनवणार आहेत. पण ही चुकी सरकारची नाही भावांनो, आपली चुकी आहे. कुठंतरी अशा घटना घडतात आणि खबर काय पसरवली, धर्मेंद्र मेले. कशासाठी? तर इकडं पांघरून पडण्यासाठी. किती लाजा सोडल्या रे बाबांनो, किती लाजा सोडल्या. अरे ह्याच्यात काही जनतेचा बळी दिला जातोय, जनता भरडली जाते तुमच्या ह्या राजकारणाच्या खेळात. कारण जो प्रश्न मला पडला तो प्रश्न जनतेला कधी पडत नाही का? की इलेक्शन तोंडावर आलं की का स्फोट होतो, इलेक्शन तोंडावर आलं की का हल्ले होतात, इलेक्शन तोंडावर आलं की का असे प्रकार घडतात. अरे आमचे शेतकरी बांधव लाल किल्लेपाशी दिल्लीला गेले, त्यांना येऊ नाही दिलेलं, त्यांच्यावर आरोप केले, त्यांना हुसकावून लावण्याचा प्रयत्न केला आणि तुम्ही स्फोटकाच्या गाड्या डायरेक्ट तिथपर्यंत जातात. त्या गाडीची एकदा पण चेकिंग झालेली नाही का? त्या गाडीला चेक केलं नाही का? सुरक्षाच नाही का तिथं? का मग ह्या सगळ्या गोष्टीला सपोर्ट आहे आपल्यात कुणाचा तरी? मग हे सगळे प्रश्न जनतेनं विचारणं खूप गरजेचं आहे. सरकार उत्तर देईल किंवा नाही देईल, पण जनतेनं सावध होणं गरजेचं आहे. परत एकदा म्हणते, केजरीवालचं सरकार असतं तर ठीक होतं बाबा, चला ठीक आहे. अरे पण भाजपचं सरकार आहे का फक्त आम्ही हिंदू धर्म वाचवायचे प्रयत्न करतोय, हिंदू धर्म वाचवतोय आमकं टमकं करण्याच्या नादात माणसाचे, आपल्या भारत देशातल्या जनतेचे मन विचलित करताय तुम्ही. काय तपास लावला? मग ही जनता किती दिवस झोपून राहणार आहे? कधी सावध होणार आहे? का जनता विचार नाही करत की अरे इलेक्शन तोंडावर आलं कीच का स्फोट घडतो, इलेक्शन तोंडावर आलं कीच का हमले होतात, इलेक्शन तोंडावर आलं कीच का हे सगळं घडतं? आणि घडल्यानंतर म्हणून जनतेची दिशाभूल करण्यासाठी मीडियावाले आहेच. खरंच ही जाऊन त्या पाकिस्तानात काय कांड करतात का नाही हे तर माहिती नाही, पण अफवा मात्र आपल्या भारतात लगेचच काहीतरी असं कांड झालं की भारतात अफवा, चांगली शिक्षा दिली पाकिस्तानचं हे शहर असं केलं, चांगली शिक्षा गेली एवढं आतंकवादी हे केली. अरे पाकिस्तानचं तुम्ही एखादं शहर उडवलं, मग काय तिथं रातोरात शहर बसतं का? कुठले तरी व्हिडिओ काहीतरी हे करायचं. आणि खरंच म्हणजे एक सांगू का, इतकं घाणेरडं राजकारण चालू आहे ना, इतकं घाणेरडं राजकारण चालू आहे की ह्यांना जनतेशी काही घेणं देणं नाही. फुकट गोरगरिबांचे आणि निष्पाप लोकांचे बळी जात आहेत यांच्या खेळामध्ये. पण वाईट ह्या गोष्टीचं वाटतंय ओ, राजकारणी तर आहेतच तसे, पण जनतेनं का विचार नाही करत, जनता का नाही विचारत?
मगाशी पण मी सांगितलं, मला एक गोष्ट सांगा, तुम्हाला जर कुठल्या बाहेर देशात जायचं म्हणलं, व्हिसा पासपोर्ट काढायला किती प्रयत्न करावं लागतील? सहजासहजी व्हिसा पासपोर्ट भेटतो का? मग बाहेरच्या देशात व्हिसा पासपोर्टसाठी एवढे प्रयत्न करावे लागतात, तर बाहेरचे लोक आपल्या भारतात, बाहेरचे आतंकवादी आपल्या भारतात येतातच कसे? त्यांना व्हिसा पासपोर्ट काही चेक केलं जात नसेल, त्यांची काही चौकशी केली जात नसेल, त्यांच्या काहीच तपासण्या केल्या जात नसतील का? का राजकीय लोकांचे इथं हात आहेत, राजकीय लोक ह्याला सपोर्ट करतात, राजकीय लोक त्यांना पोहोच करायला मदत करतात. म्हणजे पाणी कुठं मुरतंय? आणि हे जोपर्यंत जनता झोपीत आहे, जोपर्यंत जनता सावध होत नाही तोपर्यंत कितीतरी. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, उद्या आपला सुद्धा नंबर ह्याच्यात लागू शकतो, आपला सुद्धा नंबर लागू शकतो. दादांनो, फक्त तुमचं काम मतदान करायचं आणि कुठल्या तरी पक्षाचा शिक्का आपल्या पाठीवर मारून घ्यायचा की नाही मी ह्या पक्षाचा आहे म्हणून आता हे निवडूनच आलं पाहिजे, नाही मी त्या पक्षाचा आहे म्हणून तो निवडून. अरे पण या सगळ्या नादात आपले गोरगरीब लोक भरडतायत, आपला भारत देश उद्ध्वस्त व्हायची वेळ आलेली आहे. पाच वर्ष ह्यानं नुकसान केलं म्हणून त्याला निवडून देतोय, तो काय करतो तेच. अरे आत्ता तरी सावध व्हा रे बाबांनो, हे असं का घडायला लागले? किती प्रकार घडलेले आहेत, किती प्रकार घडलेत आणि याला जिम्मेदार कोण? जे गोरगरीब जनता भरडली जाते त्याला जिम्मेदार कोण? अरे डोळे तेल घालून आमचे जवान सीमेवर संरक्षण देशाचं करतात, त्या झेंडेचं करतात आणि इकडं आपल्या देशामध्ये संरक्षण करतात आमचे जवान बांधव. शेतकरी बांधव शेतात पिकवतात, ते तिकडं भरडले जातात, त्यांच्या पिकाला भाव नाही, त्यांना म्हणजे व्यवस्थित कुठलंच काही नाही. तिकडं जवान सीमेवर करतात पण त्यांना व्यवस्थित पेमेंट नाही, त्यांना भरपूर पेमेंट नाहीत. त्यांच्या जीवावर आपण रात्री झोपतोय आरामात, तरीसुद्धा त्यांना पेमेंट नाही. त्यांच्या जीवावर इथं सगळे राजकारणी खुश आहेत, तरीसुद्धा त्यांचं म्हणजे. आणि यांना मात्र लाखावर पेमेंट, कोट्यवर पेमेंट. मला सांगा, आपल्या सीमेवर जवान युद्ध खेळतो, त्या कुठल्या जवानाचं स्वतःचं हॉस्पिटल आहे, कुठल्या जवानाचं स्वतःचं म्हणजे मेडिकल कॉलेज आहे, कुठल्या जवानाचं स्वतःचं कुठलं असं कारखाने आहेत का हो? राजकारणी लोकांना, आमदाराला, खासदाराला, मंत्र्याला पगारी किती असतात, मासिक वेतन किती असतं? कमीत कमी चार लाख, पाच लाख, लय झालं दहा लाख. दहा लाखाने एक वर्षाचा हिशोब काढा.
दहा लाखांना जर एक वर्षाचा हिशोब काढला तर होतं किती? एक कोटी, दोन कोटी, जास्तीत जास्त तीन कोटी. दहा कोटी धरा. अहो ह्यांच्या एका एका हॉस्पिटलच्या किमतीच कितकाली येतात. मग हे येतं कुठून त्यांच्याकडं? ही कधी आपली साधी भोळी जनता विचार करते का? नाही ना, करतच नाही. का? तर आपल्या पाठीवर ना शिक्के असतात ना कुठल्या तरी एका पक्षाचे, दुसऱ्या पक्षाचं आपण गुंतून कसेच जातोय ह्या राजकारणात. दुसऱ्या पक्षाचं आपल्याला काय बोललो म्हणून भांडायचं, हिंदू मुसलमानामध्ये वाद लावून ते मोकळे होतात, आपल्या पोळ्या भाजून घेतात. मग आपण काय करायचं? त्या वादामध्ये आपण गुंतून जातोय आणि ते त्यांचं स्वार्थ बघतात. अरे किती दिवस चालणार आहे हे सगळं? किती दिवस? हा कधी प्रश्न तुम्ही स्वतःला विचारताय का? आणि हा प्रश्न जनतेनं स्वतःला विचारणं खूप गरजेचं आहे. आणि जेव्हा तुम्ही स्वतःला आधी हा प्रश्न विचारचाल की अरे हा किती भ्रष्टाचार चाललाय. परत एकदा सांगते, गोवेवरून आपल्याला एक दारूची बाटली आणायची म्हणलं तरी ते आपण आणू शकत नाही बरं का. आणू बाँड्री ओलांडून, गोवेची बाँड्री ओलांडून आपण एक दारूची बाटली आपण आणू शकत नाही. तर स्फोटकांची गाडी दिल्लीला कशी काय जाऊ शकते? हा प्रश्न तुम्ही आधी स्वतःला विचारा आणि नंतर तुम्ही सरकारला विचारा. त्याचं उत्तर मिळेल का नाही सांगता येत नाही, कारण सरकार माणसांची दिशाभूल करण्यात गुंग असतंच. आणि आता काही रत्ताळे असतात ना, रत्ताळे, कुठल्या तरी पक्षाच्या गळ्यात पट्टे बांधलेले कुत्रे, त्यांना माझा राग येणारच आहे, पण कटू आहे पण सत्य आहे.